नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील लातूर, मुरड व औराद शहाजानी या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 6 जानेवारी 2025. बाजार समिती लातूर मुरड आवक 54 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4151 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 319 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4040, जास्तीत जास्त दर 4131 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.